नमस्कार, Maharashtra Vruttdarshan News आपलं स्वागत आहे. मी पूनम फडतरे. सांगली जिल्ह्यातील औदुंबरमध्ये भाजपाचे उमेदवार खासदार संजय (काका) पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील औदुंबरमध्ये भाजपाचे उमेदवार खासदार संजय (काका) पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी दत्त मंदिर समोर श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, भाजपा आमदार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अनेकांनी आपल्या भाषणात उल्लेख केला की सांगली जिल्हा वसंतदादांचा जिल्हा, ज्याला आपण दादा घराणं म्हणतो, त्या दादा घराण्यामध्ये दादा घराण्याची वाट लावण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलं. दादा जिवंत असताना पाठीत खंजीर खुपसला आणि स्वतः मुख्यमंत्री झाले, पण दादांच्या मृत्यूनंतर सुद्धा दादांच्या घरांची जी हेळसांड आहे ती काय काँग्रेसने आणि प्रामुख्याने राष्ट्रवादीने संपवली नाही. जसं काही दादा घराण्यात कोणी शिल्लकच उरलं नाही, काँग्रेसमध्ये कोणी शिल्लकच उरलं नाही, असं गृहीत धरून स्वाभिमानीला ही उमेदवारी, ही जागा देण्याचा प्रयत्न चालला. दादा घराण्यात दोन तरुण मुलं आहेत, त्यांचा स्वाभिमान डिवचला गेला आणि त्यांनी असं ठरवलं की एकही पद आम्ही काँग्रेसला ठेवणार नाही, सगळी पदं त्यांनी सोडून दिली. आता मोठा पेच निर्माण झालाय सांगली जिल्ह्यामध्ये. आता जर स्वाभिमानीला काँग्रेसला जागा सोडावी लागली तर स्वाभिमानीला उरली एकच जागा. मग स्वाभिमानीने जी आरोळी ठोकली की आम्हाला 8 जागा पाहिजे, 4 जागा पाहिजे, 4 नाही घेतलं तर चाललो, 2 नाही घेतलं तर चाललो, मग एकच उरेल, मग चालला की नाही नाही राहतो म्हणणार. आणि मग राहतो म्हणून ठेवली कुठली, हात का लागले स्वतःची. बुलढाण्याची ठेवायला पाहिजे होती माझ्या रविकांत तुपकर नावाच्या मित्राची, तो तरुण पोरगा आहे, एकच जागा देताय ना, बुलढाण्याची द्या म्हणायला पाहिजे होता, एकच जागा देताय ना, सांगलीची द्या म्हणायला पाहिजे होतं, एकच जागा देताय ना, शिर्डीची द्या म्हणायला पाहिजे. सगळं काही राजू शेट्टीला पाहिजे.
कोणी नको. तिढा असा निर्माण झालाय की जर सांगलीची जागा स्वाभिमानीला सोडावी लागली तर एकच उरली, एका जागेवर लढणार तुम्ही, 8 जागा मागत होतात. तिढ्याचं दुसरं तोंड असं आहे की दादा घराणं असं म्हणतंय की ही जागा मिळाली नाही तर आम्ही पक्षात राहणार नाही. मग दादा घराण्याला पक्षाच्या बाहेर पडायला लागेल. काहीतरी एक होणार आहे या जिल्ह्यामध्ये. आमचं दादा घराण्याला आव्हान आहे, ही पार्टी सगळ्यांना सन्मान देणारी पार्टी. सदाभाऊ यांचं वर्णन केलं, पण त्याच्यापेक्षा भयानक स्थितीमधला चंद्रकांत पाटील आहे की माझे वडील मुंबईमध्ये गिरणी कामगार. दादा घराण्याला, ज्या दादा घराण्याने संपूर्ण महाराष्ट्रावर प्रचंड उपकार केलेले, महाराष्ट्रामध्ये पाणी अडवा आणि पाणी जिरवा ज्याला आता आम्ही जलयुक्त म्हणतो, ही योजना दादाने आणली. महाराष्ट्रामध्ये private polytechnic, private engineering, private medical दादाने आणलं. उत्तर प्रदेश हरियाणापासून पोरं शिकायला यायला लागली. आमची ग्रामीण भागातली पोरं शिकली, इंजिनियर झाली, डॉक्टर झाली. दादांचं महाराष्ट्र घडवण्यामध्ये मोठं स्थान आहे. त्या दादा घराण्याचा अपमान राजकीय भाषण मी करत नाही, पण आम्हालाही सहन होणार नाही. आम्ही या महाराष्ट्राचे सामान्य नागरिक आहोत आणि त्यामुळे दादा घराण्याला आमचं आव्हान आहे. तिकीट मिळालं फार चांगलं, तुम्ही काँग्रेसवरून लढा, तुम्हाला हरण्याची इच्छा आहे त्यामुळे तुम्ही हरा, कारण तुम्ही जिंकण्याची शक्यता नाही. पण तिकीट नाही मिळालं आणि स्वाभिमानाला मिळालं तर अपमानाने काँग्रेसमध्ये न तर बाहेर पडा. भारतीय जनता पार्टी पाय घड्या घालून तुमचं स्वागत करायला तयार आहे, कारण तुम्ही दादा घराण्याचे वंशज आहात. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये तिढा निर्माण झालेला आहे. राजू शेट्टी अपमान मानणार का दादा घराणा अपमान मानणार का दोघंही अपमान गिळून बसणार, हे आता येत्या 2 दिवसामध्ये कळेल की कोण अपमान गिळून मान खाली घालून काम करणार ते कळेल.